ज्या भुजबळांवरती आरोप केले त्याच भुजबळांना आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांना मंत्रिमंडळात घ्यावं लागलं. त्यानंतर अजितदादा पवार, सुनील तटकरे, नारायण राणे, प्रफुल्ल पटेल अशा काही नेत्यांसोबत devendra fadnavis मध्ये बसल्याचा फोटो एक सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि त्यानंतर प्रश्न असा उपस्थित झाला की ज्या छगन भुजबळांना भ्रष्ट ठरवलं गेलं, ज्यांना भ्रष्टाचारी म्हणून संबोधलं गेलं, त्या छगन भुजबळांना मंत्रिमंडळात क्या का घ्यावं लागलं असा प्रश्न साहजिकच उपस्थित व्हायला लागला. हा प्रश्न जरी राष्ट्रवादीला विचारला गेलेला असला तरी सुद्धा या प्रश्नाची धार किंवा या प्रश्नाची दिशा प्रामुख्याने मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे होती आणि आता या सगळ्या राजकारणाला devendra fadnavis यांनी उत्तर दिलंय. devendra fadnavis यांनी इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिलेली आहे आणि त्या मुलाखतीमध्ये भ्रष्टाचारी भ्रष्ट असलेल्या नेत्यांना किंवा ज्या नेत्यांवरती त्यांनी स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या नेत्यांना सोबत घेण्याची वेळ का आली याचं सुद्धा त्यांनी उत्तर दिलंय. आणि इतकंच नाही तर सध्या राष्ट्रवादीमध्ये दोन गट जे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे त्या चर्चेला सुद्धा कुठेतरी हवा देण्याचा प्रयत्न devendra fadnavis यांनी केलेला आहे. दोन बाजू आहेत, दोन स्टेटमेंट आहेत, त्या दोन स्टेटमेंटचे काय नेमके राजकीय अर्थ आहेत हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर पहिला प्रश्न devendra fadnavis यांना इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीमध्ये काय विचारण्यात आला होता की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांना मंत्रिमंडळात काय घेण्यात आलं, यावर या प्रश्नावरच्या उत्तरावर devendra fadnavis म्हणतात की ही राजकारणातली वास्तविकता आहे, याकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. राजकारणात जिवंत राहण्यासाठी तडजोड करावी लागते. मी मुख्यमंत्री आहे, त्यामुळे मंत्रिमंडळात मी कुणालाही चुकीचं काम करू देणार नाही. माझी जेवढी क्षमता आहे मी थांबवण्याचा प्रयत्न करेन. कुठलाही मंत्री माझ्यापुढे जाऊ शकत नाही कारण तो माझा सन्मान करतो, पण अशी प्रकरणं समोर आली तर कारवाई करण्याची आमची तयारी असेल. आता जरी devendra fadnavis यांचं हे वक्तव्य भुजबळांच्या संदर्भात असलं तरी सुद्धा शिवसेनेचे किंवा राष्ट्रवादीचे किंवा काही भाजपचे असे अनेक मंत्री आहेत ज्यांच्यामुळं devendra fadnavis यांना रोष रोष रोषाचा सामना एक प्रकारे करावा लागतोय. मग संजय शिरसाट यांचं प्रकरण असेल की त्यांच्या मुलावरती जे आरोप झाले किंवा वेगवेगळे मंत्री असतील त्या मंत्र्यांना सुद्धा इशारा हा devendra fadnavis देऊ पाहतायत की जर माझ्या मंत्रिमंडळामध्ये कुणी काही चुकीचं करण्याचा प्रयत्न केला तर हे सहन केलं जाणार नाही. माझी जेवढी क्षमता आहे मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करेन आणि माझ्या मंत्रिमंडळामध्ये माझ्या शब्दाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही, अशा प्रकारचं वक्तव्य करून सुद्धा devendra fadnavis यांनी एका एकाच स्टेटमेंटमध्ये अनेक पक्षी मारण्याचा प्रयत्न केला आहे. तडजोड करावी लागते, राजकारणात आम्ही ती तडजोड केली, राजकारणात जिवंत राहावं लागतं असं म्हणून त्यांनी chhagan bhujbal यांना ज्या पद्धतीने सोबत घेतलंय, त्यांना मंत्री केलंय, त्यावरून त्यांच्यावरती जे आरोप होत आहेत त्याला कुठेतरी काउंटर करण्याचा प्रयत्न केला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता राष्ट्रवादीचे दोन्ही दोन्ही गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवरती devendra fadnavis यांनी माजी मुख्यमंत्री sharad pawar यांचं कौतुक केलेलं आहे आणि म्हणजे दिल खुलासपणे त्यांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. दुसरीकडे त्यांना उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला होता, परंतु त्यांनी उद्धव ठाकरेंवरती बोलायला मात्र कानाडोळा केला. पण शरद पवारांवरती ते काय म्हणाले महाराष्ट्रातील विकासाच्या अनेक गोष्टींचं श्रेय हे शरद पवारांना जातं. त्यांचा अनुभव फार मोठा आहे. शरद पवारांच्या राजकारणात सातत्य आहे. ते असे व्यक्ती आहेत जे विजय झाला तरी आणि पराभव झाला तरी काम करत राहतात. या वयात ज्या पद्धतीने ते काम करतायत मला वाटत नाही इतर कुणी करू शकेल. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या त्यांनी करायला नको असं मला वाटतं, पण त्यांच्यातील सातत्य हे जबरदस्त आहे. म्हणजे devendra fadnavis आणि sharad pawar यांच्यातली जी राजकीय कुस्ती आहे ती महाराष्ट्राने लोकसभा, विधानसभा किंवा अन्य निवडणुकांमध्ये सुद्धा पाहिलेली आहे. पण याचं आत्ताचं फडणवीसांचं पवारांचं कौतुक करण्याचं टायमिंग अत्यंत महत्त्वाचं आहे. एका एका बाजूला राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे, नेत्यांमध्ये तशी चलबिचल सुरू आहे आणि अशा वेळेला devendra fadnavis शरद पवारांचं कौतुक करून एक प्रकारे काय मेसेज देऊ पाहतात यावरून सुद्धा चर्चा रंगलेली आहे. आगामी काळात महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहे आणि त्यापूर्वी ग्राउंड लेवलला म्हणजे लोकच लोकल पातळीवरची अनेक नेते किंवा समीकरण बदलून घेण्याचा प्रयत्न भाजपचा आहे. मग त्या दृष् त्याच दृष्टीने छगन भुजबळांना उत्तर महाराष्ट्रामध्ये ताकद देऊन त्यांना मंत्री करून आणि दुसरीकडे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा जी चर्चा सुरू आहे त्याला हवा देऊन devendra fadnavis आगामी काळामध्ये काही नवीन राजकीय खेळी करतायत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मतं आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.